तुम्हाला माहिती आहे का? जरा विचार करा, हा खूप सामान्य व्हायरस तुम्हाला हवी असलेली आरामदायक हिवाळ्यातली विश्रांती काढून घेऊ शकतो. हिवाळ्यातील HMPV विषाणू आपल्या शरीरावर किती गंभीर परिणाम करू शकतो, आज आपण याच विषयावर डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला झोपताना, काम करताना किंवा कधीही अचानक खोकला सुरू झाला असेल, तर तुम्ही फक्त फ्लू समजून दुर्लक्ष केलं असेल. पण कधी विचार केला आहे का की हे खोकले किंवा नाक बंद होणं केवळ इन्फेक्शन नसून HMPV म्हणजेच ह्युमन मेटाप्युमो व्हायरस असू शकतो? सर्वात प्रथम HMPV एक व्हायरस आहे जो श्वसन मार्गावर प्रभाव टाकतो. हा व्हायरस 2001मध्ये शोधला गेला होता आणि तो सामान्यपणे फ्लू, जुलाब, पांढरे खोकले आणि इन्फेक्शनच्या स्वरूपात दिसतो. हिवाळ्यात इन्फेक्शनच्या प्रसारासाठी याचा धोकाही जास्त वाढतो. या विषाणूमुळे नाक, गळा आणि फुफ्फुसामध्ये सूज निर्माण होऊ शकते. सोबतच खोकला, ताप आणि दम लागणं यासारखी लक्षणं दिसू शकतात. नेमकं HMPV विषाणूचा प्रसार कसा होतो? या विषाणूचा प्रसार हवेतील ड्रॉपलेट्सद्वारे होतो, म्हणजेच एखाद्या संक्रमित व्यक्तीच्या खोकल्याने किंवा शिंकल्याने हा विषाणू इतरांमध्ये पसरू शकतो. यामुळे सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः शाळा, कार्यालये, रुग्णालये आणि सार्वजनिक वाहतुकीमध्ये संसर्ग होण्याची शक्यता जास्त होते. तुम्हाला काय लक्षणं ठेवायला पाहिजे? HMPVच्या लक्षणांमध्ये खोकला, जड श्वास, उच्छ्वास, ताप आणि शरीरावर सूज येणं हे मुख्य लक्षण आहे. तुमचं नाक बंद होणं, आवाज येणं आणि गळा खराट होणं यासारखी लक्षणे असू शकतात. तर काही लोकांमध्ये यामुळे निमोनिया आणि इतर श्वसन विकाराची शंका येते. तुम्हाला माहीत आहे का, HMPV हे लक्षणे साधारणपणे 7 ते 10 दिवस राहतात, पण काही लोकांच्या बाबतीत ती दीर्घकाळापर्यंत टिकून राहू शकतात. तुम्ही थोडक्यात लक्ष दिलंय का? या विषाणूची खूप मोठी समस्या म्हणजे तो लहान मुलं, वृद्ध आणि कमजोर इम्युनिटी असलेल्या लोकांना जास्त त्रास देतो. श्वासोच्छवासाच्या समस्यांनी ते अधिक गंभीर होऊ शकतात. जर लहान मुलांना या विषाणूचा संसर्ग होतो, तर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याची गरज देखील निर्माण होऊ शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, HMPVचा संसर्ग साधारणपणे मोठ्या आणि हेल्दी लोकांना कमी गंभीर असतो, पण नजीकच्या कुटुंबातील वयस्कर व्यक्ती किंवा इतर साहजिकपणे कमजोर लोकांसाठी तो हानिकारक ठरू शकतो. HMPVपासून बचाव करण्यासाठी काय करावं लागेल? पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे स्वच्छता. हात साबणाने धुणे, मास्क वापरणे आणि संक्रमित लोकांपासून अंतर ठेवणे. याचा उपयोग केल्याने तुम्ही स्वतःला HMPVपासून जपू शकता. श्वसन मार्गाचा मार्ग असलेल्या व्हायरसपासून बचाव करण्यासाठी तुम्ही पाणी पिणे, गुळण्या करणे, स्वच्छ वायुजीवन असलेल्या ठिकाणी राहणे.
देखील खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला हे लक्षण दिसत असतील तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. याच्या वेळेवर तपासणी आणि योग्य उपचार अत्यंत महत्त्वाचे असतात. या विषाणूचा वेळीच उपचार केल्यास गंभीर परिणाम टाळता येऊ शकतात. अशा प्रकारे HMPV विषाणू आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकतो, परंतु योग्य काळजी आणि सुरक्षिततेने यापासून बचाव करता येतो. चला तर मग आता हिवाळ्यात सुरक्षित राहण्यासाठी, याशिवाय तुमच्या शारीरिक प्रतिकारशक्तीला मजबूत करण्यासाठी व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप घेणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला या विषाणूपासून सुरक्षित राहण्यासाठी आणखी काही टिप्स हवी आहेत का? आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तुमच्याजवळ या विषाणूपासून बचावण्यासाठी काही खास टिप्स असल्यास कृपया कमेंटमध्ये शेअर करा.